श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 19 डिसेंबर, वार गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार असणार आहे. तर या दिवशी माता लक्ष्मीला आवडणारी बघा लवंगा यांचं अर्चन कसं करायचं आहे, त्याचबरोबर काय उपाय करायचा आहे याची माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या आहे 19 डिसेंबर आणि उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार असणार आहे. यंदा 4 गुरुवार आहेत. चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. तर एकादशीच्या दिवशी उद्यापन करावं की नाही करावं याचा देखील व्हिडिओ आपल्या स्वामी कृपा चॅनलवर आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्याचबरोबर उद्या आहे तिसरा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंची सेवा करायची आहे आणि त्यासोबत माता लक्ष्मीला आवडणारी एक सेवा जी आहे, एक उपाय जो आहे तो करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मी ही तुमच्यावर प्रसन्न राहील, ती अखंड तुमच्यासोबत राहील. यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अत्यंत साधा आणि सोपा हा उपाय आहे. बघा, मार्गशीर्ष या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असं म्हटलं जातं की या महिन्यातील एखाद्या गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते. त्या ज्याचे घर स्वच्छ आणि पवित्र असतं, ज्या कुटुंबात आनंद, चांगले वातावरण असते, अशा बघा त्या दिवशी घरात स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी ही वास करते. यासोबतच बघा, तुमच्या घराचं जे मुख्य दार आहे आणि अंगण आहे याशिवाय देवघरासमोर तुम्ही या दिवशी रांगोळी काढायची आहे. बघा, गुरुवार म्हटलं तर हळदीचं लेपन उंबरठ्याला तुम्ही करायचं आहे. त्याचबरोबर छोटी का होईना रांगोळी आवर्जून काढायची आहे. त्याचसोबत बघा, देवीला यामुळं माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. मार्गशीर्ष मासातील गुरुवारी घराच्या मुख्य दरवाजावर देवी लक्ष्मीच्या पावलांचं ठसे तुम्ही काढू शकता, आवर्जून काढायचे आहेत. बघा, तुम्ही हळद कुंकवाने देखील काढू शकता किंवा रांगोळीने देखील काढू शकता. माता लक्ष्मीची पावलं काढणं अतिशय शुभ मानलं जातं. असं केल्याने घरात बघा धनाची देवी ही जी आहे माता लक्ष्मी ती वास करते. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी प्रत्येक व्यक्तीनं माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांच्या मूर्तीची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर गोड नैवेद्य देखील बघा तुम्हाला जो आहे, जो काही बनवला आहे तो तुम्ही अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर बघा, गुरुवारी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर बघा तुमच्या कसरी यंत्र असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर त्यावर तुम्ही कुंकुमार्चन आवर्जून करू शकता. त्याचबरोबर माता लक्ष्मीला लवंगा ह्या अतिशय प्रिय आहेत, आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर या लवंगा ज्या आहे 11 लवंगा घ्यायच्या आहेत. 11 लवंगा तुम्हाला घेताना बघा तुटल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाही, अखंड 11 लवंगा घ्यायच्या आहे. तुम्ही जिथे कुठे पूजा मांडलेली आहे त्यासमोर आसन घेऊन बसायचं आहे. 11 लवंगा घ्यायच्या आहे. एक लवंग तुमच्या उजव्या हातात घ्यायची आहे. तुम्हाला एक वेळा बघा श्री महालक्ष्मी अष्टकम जे आहे आपल्या बघा गुरुवारची कहाणी त्या पुस्तकामध्ये व्रताची जी कथा आहे त्यामध्ये श्री महालक्ष्मी अष्टकम आहे, ते तुम्हाला बघा एक लवंग घ्यायचे आहे. एक वेळा तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्यानंतर ती लवंग बाजूला ठेवायची आहे. त्यानंतर दुसरी लवंग घ्यायची आहे. दुसरं बघा पुन्हा तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. असं तुम्हाला 11 वेळा 11 लवंगा एक एक हातात घेऊन तुम्हाला हे श्री महालक्ष्मी अष्टकम जे आहे ते म्हणायचं आहे. असं म्हणून झाल्यानंतर ते लवंगा ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला बघा एक एक लवंग तिला तिच्या चरणाशी अर्पण करायचे आहे. संपूर्ण 11 लवंगांवर ही सेवा करून झाल्यानंतर लाल कपडा जो आहे, लाल वस्त्र जे आहे ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ह्या 11 लवंगा ज्या आहेत त्या तुम्हाला बांधायच्या आहेत. आणि त्या बांधून बघा तुम्ही तुमच्या जिथे तिजोऱ्या आहे कपाटात, तिजोरी म्हणजे अगदी सोन्या नाण्याने पैशाने भरलेली अशी नाही, अगदी जे काही तुम्ही पैसे अडके ठेवत आहात तिथे तुम्हाला ह्या लवंगा ज्या आहे ना त्या संपूर्ण मार्गशीर्ष महिना संपेपर्यंत तिथे ठेवायच्या आहेत. बघा तुम्ही देवघरात देखील ठेवू शकता किंवा तिजोरीत देखील ठेवू शकता. त्यानंतर मार्गशीर्ष महिना बघा ह्या गुरुवारी तुम्हाला शक्य नसेल तर अगदी तुम्ही पुढच्या गुरुवारी केलं तरी चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा करून झाल्यानंतर शेवटचा गुरुवार झाल्यानंतर मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर तुम्हाला ही लवंगा ज्या आहेत त्या काढायच्या आहे आणि त्या तुम्हाला खायच्या आहेत. मग तुम्ही बघा चहामध्ये देखील तुम्ही घालू खाऊ शकता किंवा अशा जरी खाल्ल्या तरी चालणार आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला 2 2 2 2 दिल्या तरी चालणार आहे. अतिशय साधा आणि सोपा हा उपाय आहे. आणि श्री महालक्ष्मी अष्टकम ही माता लक्ष्मीची अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, तिला अतिशय प्रिय आहे. लवंगा देखील प्रिय आहे आणि ही सेवा देखील तितकीच प्रिय आहे. यामुळं माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते, ज्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील या घरावर अखंड राहतो. तर आवर्जून तुम्ही ही सेवा करून बघा. बघा खूप काही धन दौलत येईल असं मी म्हणणार नाही, परंतु जे काही तुमच्या घरात पैसा अडका येत आहे तो नक्कीच स्थिर राहिला याने नक्कीच मदत होणार आहे.
बघा, भगवान विष्णूंची देखील पूजा करायची आहे. या दिवशी तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकता. श्री महालक्ष्मी स्तोत्र जे आहे, गायत्री मंत्र म्हणू शकता. विष्णू गायत्री मंत्राचा जप करू शकता. हा असं काही उपाय केल्यानं तुमच्या घरात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ आवर्जून खाऊ घालावी. यानं श्रीहरी विष्णूंचा विशेष आशीर्वाद मिळतो. एवढंच नाही तर या दिवशी गाईला बघा तिची पूजा केल्यानं देखील आयुष्यातील सर्व संकट अडचणी ह्या दूर होत असतात. त्याचबरोबर सायंकाळी तुळशीजवळ बघा दिवा आवर्जून लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. तूप नसेल तर जे काही तुम्ही वापरत आहात त्याचा दिवा आवर्जून लावायचा आहे. यानं कुटुंबावर येणारं सर्व आर्थिक संकट देखील दूर होत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.